नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सोमवार दिनांक 1 जुलै रोजी इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे इंद्रायणी कनिष्ठ महाविद्यालयात इयत्ता 11वीच्या कला, वाणिज्य, विज्ञान व तंत्रशिक्षण शाखेतील विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळेस इंद्रायणी विद्यामंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासप्पा काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे, उपप्राचार्य प्राध्यापक SP Bhosale, पर्यवेक्षिका प्राध्यापिका US Disale, B pharmacy महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय आरोटे, डी फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य गुलाब शिंदे, कला विभाग प्राध्यापक KD Jadhav, वाणिज्य विभाग प्रमुख प्राध्यापिका वीणा भेगडे, शास्त्र विभाग प्राध्यापक US Khadap, तंत्रशिक्षण NT Bhosale, Gorakhji Kakade, क्रीडा शिक्षिका प्रतिभा गाडे, अंबरचे उपसंपादक अतुल पवार, सर्व प्राध्यापक वृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांवर पुष्पवर्षाव करून विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रामदासप्पा काकडे, कार्यवाह चंद्रकांत शेटे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलगे यांनी मुलांना मोलाचे मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन RR Doke यांनी केले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.